पिक्चर काढता का त्याच्याबद्दल
जवळ बा, बस झालं ना, मोबाईल हँग होईल ना.
नाही होत ना बे, आज हो, काय करू राहिला.
बहुत पावरफुल है, देख कैसा मारने
काल खाल्लं म्हणते ना.
झटका मारला का शिकार मारली तर
दुकान कटलो का
बघा आता कत्तावर राहिला, आता बाहेर काढू राहिला.
हा बाहेर काढ.
ते बाहेर काढल्यावर पाहिजे मग तो.
अरे पैसे थोड्या तो.
हो, बाहेर काढला मग पाहिजे.
पडायला एक एक महिना लागते त्याला.
एक एक महिना.
एक एक महिना लागते काय?
जमते ते पण त्याला राहू द्यायचं आपल्याला ते. एक महिना त्याला शिकार करायला लागते.
बरोबर है, एक महीने से वो बड़े.
पोत आहे आपल्याला पोत.
त्याला बाहेर घ्या ना तिकडे, मग रोडवर घ्या ना.
पोत आणायला आहे का ना मोठं पुण्याला?
हा, गोंधळीचं पाहिजे.
असाच नाही अजून मग तो
हो, तसंच नाही, आता आपल्याला ते त्यांना काढलं नाही पाहिजे, काढून नाही द्यायचं. नाही नाही नाही.
काढलं की हलका होईल ना तो.
अरे लई टाइम लागते याला शिकार करायला, दोन दोन महिने लागतात.
मग त्याला काळायचा नाही त्याला.
खाऊ देतात त्याचं मग, त्याचं म्हणणं खाऊ द्या त्याला.
असं टाकायचं पोत्याचं नेऊन सोडून देतो दुसऱ्या इकडे.
बघा.
काय खाल्लं ना?
होतं काय ते?
अरे याच्यात नाही बसत मोठं पोतं पाहिजे पाहिजे का?
एवढं एवढं तोंडा राजा किती घेतलं? नाही त्यात बसत नाही पाहू कुमार तो.
मागचे ते.
दुसरं पोता आणून राहिले मग तो. ते पिलू कसं काढता आता? अरे मेला.
हा.
पकडू.
बसते तर खरी, पण ते हा.
नाही नाही नाही, मोठं पोतं पाहिजे आपल्याला.
इकडे मोबाईल काढवा घेवा.
काय त्या तोंड केवढं होतं.
कोणाजवळ आहे हो?
हे याच्याजवळ आहे.
दहा फुटाचा आहे आता बकरीचा पिल्लू खाल्ला यानं.
हा का लंबे वा तिकडे लंबा घ्या त्याला.
तो घ्या आमचा पोरगा पहिले रिकी तो पाय भेना भेला नाही पाहिजे बाबू.
आओ भाई इधर पास में थोड़ा.
याजवळ
दाखवा कोणाजवळ दिलाय तो.
याच्याजवळ आहे ना, हे
हे.
दोन के बाद दो.
हा?
इथून इथं उपस्थित असलेले शेतकरी यांचा कॉल आला होता की बा खूप मोठा अजगर आहे म्हणून व त्यांनी बकरीचं पिल्लू गिळलेलं आहे. तर या ठिकाणी आम्ही सर्पमित्र कुमार भाऊ सदाशिव, अजय भाऊ रायबोले, संदीप और प्रफुल्ल भाऊ आम्ही या ठिकाणी उपस्थित झालो व या रॉक पायथन जातीच्या अजगराला यांनी बकरीचं पिल्लू गिळलेलं आहे, याला पकडलेलं आहे व या अजगराला आम्ही आता वन विभागाच्या स्वाधीन करणार आहोत व सुरक्षित ठिकाणी निसर्गाच्या सानिध्यात या अजगराला सोडण्यात येणार आहे. पाहू शकता तुम्ही, हा जवळपास दहा बारा फुटाचा अजगर आहे व यांना बकरीचं पिल्लू गिळलेलं आहे.